आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मातृपितृपूजन संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडेगाव इथं मातृपितृपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रथम विद्येची देवता सरस्वती माता यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते पुष्पमाला अर्पण करण्यात आली. तदनंतर जारकरवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचे आदर्श शिक्षक अजित सोनवणे यांच्या सुमधुर वाणीतून मातृपितृ पूजन कार्यक्रम घेण्याचं उद्दिष्ट व साध्य सांगण्यात आले. तदनंतर सरांच्या मार्गदर्शनाखाली व संगीताच्या सुमधुर श्लोकातून विद्यार्थ्यांनी आपल्या आईबाबांचं पूजन केले व आईबाबांनी विद्यार्थ्यांवर मनोभावे माया केली. यावेळी गायत्री सोनवणे व गौरी सोनवणे यांनी सर्व व्यवस्था केली. यावेळी आईबाबांचे डोळे अश्रूंनी भरून आले होते. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ भाऊ काळे, घोडेगाव नगरीचे उपसरपंच कपिल सोमवंशी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हेमंत भाऊ काळे, उपाध्यक्ष प्रमोद अरवीकर, शिक्षण विस्तार अधिकारी पांडुरंग भोईरुले, शिक्षण विस्तार अधिकारी निवृत्ती खुटान, नृत्य शिक्षिका नेहा नांगरे, शारीरिक शिक्षण संचालक भाऊसाहेब थोरात, पत्रकार मोहसिन काठेवाडी, मुख्याध्यापिका अलका चासकर, राजाराम काथेर, सुनीता काठे, ललिता शेळके, नंदा काठे, फिल्म निर्माते किरण शिंगाडे, बोरघरचे उपसरपंच राजू घोडे, ग्रामपंचायत सदस्य सारिका घोडेकर, दक्षायणी सूर्यवंशी, खंडू कोरडे व बहुसंख्य विद्यार्थ्यांचे आई वडील उपस्थित होते. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं माननीय अजित सोनवणे सर यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच आदर्श पत्रकार म्हणून मोहसिन काठेवाडी यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन राजाराम काथेर व आभार हेमंत काळे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, घोडेगाव, आंबेगाव, पुणे.